हॅलो, नमस्कार. भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी भाग्यश्री आणि तू?
मनीषा.
हम्म, आज आम्ही मस्तपैकी फ्रॉक घालून आलोय. का गं?
आज आमचा चिल्ड्रन डे आहे.
आज आम्ही चिल्ड्रन डे सेलिब्रेशन करणार आहे. मीच नाही, मनीषाच नाही. आणि हे बघा, आणखीन येत आहेत सगळेजण.
पाठी बघा.
आणि हे बघा कुठे गेली, हे बघा.
आणि आम्ही सगळेजण करतो आहे. हां, आम्ही
बोल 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 बोल. चला आता आम्ही सगळे मस्त. आणि हे बघा, हे बघा, ही आमची टीचर. Good morning teacher.
Morning student.
आणि आमची सगळ्यात आगाव फ्रेंड ही बघा, ही. खूप नॉटी आहे, मस्तीखोर. हा.
अशा प्रकारे आम्ही गेलो होतो महिला मंडळाच्या कार्यक्रमात आणि छान असे सगळे बसलेले आणि सगळे छान एक छान असा कार्यक्रम होणार होतो. तर आम्ही वेट करत होतो आमचा डान्स कधी राहणार. हे बड्डे सेलिब्रेशन आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक महिन्याला ज्याचा बड्डे असतो त्याचा त्यांना चॉकलेट देऊन मॅडम सेलिब्रेट करतात.
हॅपी बर्थडे. बार बार दिल ये गाए, हॅपी बर्थडे टू you, to you.
आप लोग रेडी हो? चलो अब हमारा थर्ड परफॉर्मेंस बाद में भी सुनाएंगे, अभी इनका परफॉर्मेंस।
शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. आईची फी शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
अकरा वाजले बारा.
सब कुछ सिखा दिया, पर वो मासूमियत कहीं खो गई। फिर भी दिल के किसी कोने में वो छोटा सा बच्चा रहता है जो हर मुस्कुराहट में याद दिलाता है।
अरे मी इथे आहे. काय? मला वाटलं अंडा आहे. थंडा थंडा पियो. आम्हाला खाऊ भेटला. निघाला का? भेटला, निघाला. फायनली निघाला. प्रकारे आमचा डान्स झाला आहे, ड्रामा झाला आहे आणि आम- आणि हे आमचे टीचर हे फोटो काढायला लावतात. फोटो काढू.
ए, कुठे चालले तुम्ही? आम्ही कुठे चाललो? ऑलरेडी व्हिडिओ शूट करताय. आम्ही आलो. हा आमचा आहे तो दिवाने. फोटोच फोटो. हे किती फोटो काढतात देव जाणे. किती फोटो काढले यांनी? भरपूर. काय काढू मी? व्हिडिओ काढते. फायनली आमचा डान्स झाला. अशा प्रकारे आम्ही अशा प्रकारे यांनी शिटी बरोबर वाजवली.
दोन चार रील केले, दोन चार रील केले. खूप छान आमचा कार्यक्रम झाला. खूप आम्ही मस्त एन्जॉय केलेला आहे, मस्त मजा केली आहे. हिला खूप सतवलं आहे बिचारीला, खूप सहन करायला लावलंय.
आमच्या टीचरने आमचे व्हिडिओ काढले. या बदमाश मुलीचा. फायनली मी आली घरी. घरी आल्यानंतर आरूला काय काय भेटलं आम्हाला? जो तिथे भेटलेला लॉलीपॉप तो मी आरूसाठी आणला. त्याच्यानंतर मी आणू आरूला आणलेला खावतो जे फ्रुटी मी तर पिऊन टाकलेली. आणि आरूला
सँडविच.
सँडविच आणलं होतं. आणि आरूला हे काय काय होतं ते सगळं आरूला आणलं.
आणि कपकेक खाल्ला.
आणि आरू सगळे उत्सुक होते की मम्मी कधी येते आणि कधी खाऊ देते आरूला. <laughs> अरे, तुला कशी वाटली नवीन नवीन मम्मा? मस्त मस्त दिसली. आता हे सगळं लावलंय, सगळं काढायला लागेल. अशा प्रकारे आमचं मस्त महिला मंडळाचं सेलिब्रेशन झालं. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या व्हिडिओला छान छान लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आमचे हे दोघं जण झोपलेत वाटतं, आता त्यांना उठवते आणि काय करते का, जेवण बनवते. आपल्याला कोण जेवायला देणार आहे? आपण जेवण बनवणं, जेवायचं. तर चला, आजचा ब्लॉग इथेच समाप्त. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
असा हा आमचा कार्यक्रम बचपन की यादे, लहानपणीच्या आठवणी, आमच्या सहा फ्रेंड मिळून आम्ही सेलिब्रेट केला होता. सध्या फोटोमध्ये पाचच आहे, सहाव्या टीचर होते आमची. आणि खूप छान असं एन्जॉय केलं हा. याचा पुढचा व्हिडिओ आमच्या ड्रामाचा वेगळा व्हिडिओ येणार, तो तुम्ही नक्की बघा. हे आमच्या साठे मॅडम आहेत, खूप छान असे प्रोग्राम अरेंज करतात आणि सपोर्ट करतात आम्हाला नेहमी. आणि ह्या आमच्या फ्रेंड, काही असे क्षण आहेत, फोटो आहेत. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. नेक्स्ट पार्ट नक्की.